हा.
ड्रायव्हर नाहीये यात. ठीक आहे.
बरोबर बरोबर हा.
आणि तुम्ही इथे बसले आहे.
मी इथं बसलो.
ओके.
हा.
ड्रायव्हर नाहीये, तुम्ही इथे बसले, समोरच्या सीटवर कोणीच नाही आहे.
बरोबर.
आणि आपण स्टार्ट राईड केली.
हा, आता चालू होईल.
हा, झाले.
हा, झाली.
झाले सर.
अरे वा बाबा, अरे हे तर कमाल झालं.
हे बघा.
बापरे, हे पाय ना कशी थांबते, आपोआपच थांबते, आपोआपच चालते, आपोआप टर्न होते.
आता हा आपोआप थांबते.
हायगेट टेक्नॉलॉजीची कमालच पण. अरे काय टेक्नॉलॉजी आहे बापा हे, बिना माणसानं इन कोणीच नाही ना, कोणीच नाही.
कोणीच नाहीये समोर, कोणीच नाहीये समोर.
ते काय आता आपोआप चालून राहिलं बाबा हे.
आपोआप
अरे हे तर खूप झाली.
तुम्हाला भीती नाही वाटत आहे?
नाही, भीती भीती काय वाटल?
भीती.
अरे काय भीती न भीती काय या, एवढं हे पाहायला मिळून राहिलं, निच्यात कायची भीती आता. हे पहा, आता सिग्नल आहे तर कशी थांबली बरोबर.
आता सिग्नल लोक चालले म्हणून पहा.
हे पहा, लोक, हा लोक चालले आहे म्हणून, हे लोक जाऊन राहिले म्हणून थांबले सिग्नल.
हा सिग म्हणजे ऍक्च्युली तिथे पाथवॉक नव्हतं तरी पण लोक चालत आहे तर हा सुरू झाले.
हा, हे पहा, लोक गेले, निघाली गाडी. वा अरे वा, अरे खूप झाली. आणि अमेरिकेत ठराविक ठिकाणीच आहे फक्त.
जॅगवार, जॅगवार याला म्हणतात वेमो.
हा हा, याचं नाव आहे वेमो, जागवार कंपनीची कार.
वेमो, हा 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 हा.
अरे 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 अरे.
आणि समजा जर थांबवायचं वगैरे असलं ना तर इथून आहे, इथे पुल ओव्हर म्हटलं की ती थांबून जाईल, असं आहे.
हा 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 हा, असं असं असं. आणि आता जिथं जायचं आहे तिथं बरोबर थांबल काय?
तिथे तिथे बरोबर थांबते ती, तिथे बरोबर थांबते.
तिथं बरोबर थांबा. आता पाहू ना, आता तेच पाहायचं आता.
हा.
<laughs> अरे हा.
आणि कोणी जरी उघडायचा प्रयत्न केला तर ते उघडू शकत नाही, कारण की तिथे ऍप आहे.
आता उघडत नाही. नाही नाही, बरोबर आहे.
बा चालली बाबा इकडे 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 चालली इकडे.
हे पहा, चालली आपोआप. अरे बापरे, वा अरे वा, अरे हे तर कमाल झाली. काय टेक्नॉलॉजी आहे आणि काय कुठं गेलं रे बापा, दुनिया कुठं गेली, जग कुठं चाललं रे बा. अरे रे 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 रे, म्हणजे आपण विचार नाही करू शकत ना का बा बिना ड्रायव्हरनं गाडी सिटीत कशी चालते हे प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय कोणी सांगितलं असतं तर आपला भरोसा नसता बस.
हो हा.
असं असं आहे.
हो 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 थांबा, हा बाजूला हवा.
अरे वा, मस्त. हं, हं.
ठीक आहे.
हे पहा, आर डब्ल्यू आलं होतं इथं, नाव येते आपलं
हम्म. हा,
आर डब्ल्यू. दुसऱ्या कोणाच्या मोबाईलनं हे उघडत नाही, हे बंद करायचं आहे ना.
बंद करायचं का?
अरे वा, अरे मस्त.
गेली.
हे पहा कशी टर्न मारते. हाय हाय हाय, इंडिकेटर देते सर्व. हा, बरोबर बरोबर.
ड्रायव्हर नाहीये यात. ठीक आहे.
हा, मी इथं बसलो.
आणि तुम्ही इथे बसले आहे. ओके.
हा,
ड्रायव्हर नाहीये, तुम्ही इथे बसले, समोरच्या सीटवर कोणीच नाही आहे.
बरोबर.
आणि आपण स्टार्ट राईड केली.
हा, आता चालू होईल.
हा, झाले.
हा, झाली.
झाले सर.
अरे वा बाबा, अरे हे तर कमाल झालं.
हे बघा.
बापरे, हे पाय ना कशी थांबते, आपोआपच थांबते, आपोआपच चालते, आपोआप टर्न होते.
आता हा आपोआप थांबते.
हायगेट टेक्नॉलॉजीची कमालच पण. अरे काय टेक्नॉलॉजी आहे बापा हे, बिना माणसानं इन- कोणीच नाही ना, कोणीच नाही.
कोणीच नाहीये समोर. कोणीच नाहीये समोर.
ते काय आता आपोआप चालून राहिलं बाबा हे.
आपोआप
अरे हे तर खूप झाली.
तुम्हाला भीती नाही वाटत आहे?
नाही, भीती भीती काय वाटून?
भीती.
अरे काय भीती न भीती काय या एवढं हे पाहायला मिळून राहिलं, निच्यात कायची भीती आता? हे पहा, आता सिग्नल आहे तर कशी थांबली बरोबर.
आता सिग्नल लोक चालले म्हणून पहा.
हे पहा, लोक, हा, लोक चालले आहे म्हणून, हे लोक जाऊन राहिले म्हणून थांबले सिग्नल.
हा सिग म्हणजे ऍक्च्युली तिथे पाथवॉक नव्हतं तरी पण लोक चालत आहे तर हा सुरू झाले.
हा, हे पहा, लोक गेले, निघाली गाडी. वा रे वा, अरे खूप झाली. आणि अमेरिकेत ठराविक ठिकाणीच आहे फक्त.
जॅगवार, जॅगवार याला म्हणतात वेमो.
हा हा, याचं नाव आहे वेमो, जॅगवार कंपनीची कार.
वेमो, हा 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 हा.
अरे अरे अरे.
आणि समजा जर थांबवायचं वगैरे असलं ना तर इथून आहे.
हा हो हो हा, असं असं असं.
इथे पुल ओव्हर म्हटलं की ती थांबून जाईल, असं आहे.
आणि आता जिथं जायचं आहे तिथं बरोबर थांबल काय?
तिथे तिथे बरोबर थांबते ती, तिथे बरोबर थांबते.
तिथं बरोबर थांब. आता पाहू ना, आता तेच पाच आता.
हा.
<laughs> अरे हा.
आणि कोणी जरी उघडायचा प्रयत्न केला तर ते उघडू शकत नाही, कारण की तिथे ऍप आहे.
आता उघडत नाही. नाही नाही, बरोबर आहे.
बा चालली बाबा इकडे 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 चालली इकडे.
हे पहा, चालली आपोआप. अरे बाप रे, वा अरे वा, अरे हे तर कमाल झाली. काय टेक्नॉलॉजी आहे आणि काय कुठं गेलं रे बापा, दुनिया कुठं गेली, जग कुठं चाललं रे बा. अरे रे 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 रे, म्हणजे आपण विचार नाही करू शकत ना का बा बिना ड्रायव्हरनं गाडी सिटीत कशी चालते हे प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय कोणी सांगितलं असतं तर आपला भरोसा नसता बघ.
हो. हा.
असं असं आहे.
हो हो हो.
अरे वा.
थांबा, हा बाजूला हवा.
हं, हं.
ठीक आहे.
हे पहा, आर डब्ल्यू आलं होतं इथं, नाव येते आपलं
हम्म. हा.
आर डब्ल्यू. दुसऱ्या कोणाच्या मोबाईलनं हे उघडत नाही, हे बंद करायचं आहे ना.
बंद करायचं का?
अरे वा, अरे मस्त.
गेली.
हे पहा कशी टर्न मारते. हाय हाय, इंडिकेटर देते, सर्वच करते.